नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Divine Gyan या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत लाल किताब एक अद्भुत रहस्य. लाल किताब म्हणजे काय याबद्दल थोडक्यात माहिती मी देणार आहे. तुम्ही कधी ऐकले का एका अशा पुस्तकाबद्दल जे ग्रहांच्या खेळात कर्माचं रहस्य उघडं करतं? एक पुस्तक जे शास्त्र आहे, उपाय आहे आणि आत्मज्ञानाचा मार्ग देखील आहे. हेच पुस्तक म्हणजे लाल किताब. लाल किताब काय आहे? लाल किताब म्हणजे नेमकं काय? ही एक अशी ज्योतिषशास्त्राची शाखा आहे जी पारंपरिक वैदिक ज्योतिषापेक्षा वेगळी आहे. 1939 ते 1952 या काळात पंडित रूपचंद्र जोशी यांनी हे ग्रंथ लिहिले. हे ग्रंथ उर्दू भाषेत होते आणि मुळात ते पंजाबमध्ये प्रसिद्ध झाले. लाल किताब म्हणजे लाल कव्हरमध्ये असलेले एक रहस्यमय पुस्तक, ज्याने संपूर्ण ज्योतिष विश्वाला एक नवा दृष्टिकोन दिला. लाल किताबचे वैशिष्ट्य काय आहे हे आता आपण जाणणार आहोत. लाल किताबचे वैशिष्ट्य म्हणजे साधे, सोपे आणि व्यवहार्य उपाय, जे एकदम घरामध्ये बसून आपण उपाय करू शकतो असे लाल किताबचे उपाय असतात. उदाहरणार्थ काय, जर शनिग्रह खराब असेल, कोणाच्या कुंडलीमध्ये जर शनिग्रह खराब असेल तर शनिवारी शनी मंदिरामध्ये तिळाचे तेल दान करणे हा त्यावरती एक उपाय. मंगळ ग्रह खराब असेल तर गोड पदार्थ वाटणे हा मंगळ ग्रहासाठी उपाय. अशा प्रकारे प्रत्येक ग्रहासाठी वेगवेगळे उपाय लाल किताबमध्ये दिलेले आहेत. या उपायांमध्ये कोणतीही मोठी पूजा किंवा कोणतीही मोठी तंत्र, यंत्र किंवा मंत्र यापैकी काहीही नसतं. त्यामुळे हे एकदम सोपे व साधे उपाय लाल किताबमध्ये दिलेले आहेत. याचे रिझल्ट कसे येतात तर अनुभवाने सिद्ध असे परिणाम मिळतात. म्हणजेच अनुभवावरती आधारित या गोष्टी जास्ती करून, म्हणजे जेवढे आपण उपाय करेल तेवढे रिझल्ट येतात. लाल किताब ग्रहांना आकाशातील फक्त वस्तू मानत नाही, तर ते आपल्या कर्माचे आणि वृत्तीचे प्रतीक आहे. उदाहरणार्थ जर कोणाच्या कुंडलीमध्ये जर शनिग्रह खराब असेल तर किंवा शनिग्रह अकार्यक्षम असेल तेव्हा अशी व्यक्ती एकटी असते, गरीब असते किंवा नशिबाने मागे पडलेली असते.
त्यामुळे लाल किताब जे सांगतं त्यावरती जे उपाय येतात ते आपण करून आपल्या आयुष्यातील गोष्टी आपण बदलू शकतो. अशा ग्रहांना शांत करण्यासाठी तुमचं वर्तन, कर्म आणि व्यवहार बदला. म्हणूनच हे केवळ भविष्य सांगणारं पुस्तक नाही, तर ती जीवन बदलणारी दिशा देतात. अशा प्रकारे लाल किताबचा उपयोग आपण केला पाहिजे. लाल किताबचं महत्त्व काय आहे? आजच्या धकाधकीच्या जीवनात लोकांना त्वरित आणि सोपे उपाय हवे असतात. लाल किताब त्यासाठी एक अमूल्य मार्गदर्शक आहे. यामध्ये अंधश्रद्धा नाही, तर अनुभव आणि विश्वास आहे. हे अर्धवट समजून वापरल्यास त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणूनच अनुभवी मार्गदर्शकाच्या सल्ल्याने ह्याचे उपाय करावे. ही फक्त सुरुवात आहे. लाल किताबचं खरं रहस्य अजून उलगडायचं बाकी आहे. लाल किताबचे कोणतेही उपाय असतील तर ते कंटिन्यू 40 ते 42 दिवस करणे खूप गरजेचे आहे, तरच त्याचे रिझल्ट येतात. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू लाल किताबनुसार प्रत्येक ग्रह प्रत्येक घरामध्ये कशा प्रकारे असतात, त्याचे काय रिझल्ट मिळतात, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.